नमस्कार, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. नुकतंच एका वर्तमानपत्राच्या संपादकांबरोबर आणि त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर त्यांच्या कार्यालयात चर्चा करत असताना पुणे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि ड्रग्स आणि तत्संबंधी व्यसनांचे विषय हे मुद्दे या चर्चेत होते. हे वृत्तपत्र वेगवेगळ्या शाळांमध्ये कार्यक्रम करणारे, विद्यार्थ्यांशी बोलणारे आणि यावर जी काही लोकांमध्ये जाणीव जागृती करता येईल ती करणार आहे. पण या निमित्ताने एक वेगळा विषय मला आपल्यासमोर मांडावा असा वाटतो. तो ओशो यांनी आपल्या एका भाषणात मांडलेला होता, त्यांच्या व्याख्यानात मांडला होता. लोकांच्या जशा जशा आधुनिक जीवनपद्धतीत, काम करण्याच्या पद्धतीत बदल होत राहतील तशी तशी कुटुंब व्यवस्था ही खिळखिळी होणार आहे, मूल्य कमी कमी होत जाणार आहेत आणि अशा स्वरूपाचे सामाजिक आणि कौटुंबिक प्रश्न जास्त मोठ्या प्रमाणात आपल्याला फेस करावे लागणार आहेत. ओशोंनी त्याच्यात एक जो पर्याय सुचवला होता की आपण पालक म्हणून आपल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणं, आधुनिक काळातल्या दगदगीच्या जीवनात त्यांच्याशी बोलत राहणं, त्यांना समजून घेणं आणि त्यांच्याशी संवाद साधत त्यांच्या समस्या सोडवणं हे आता शक्य होईल असं काही फार लोकांना दिसत नाही. त्यामुळे समाज म्हणून समाजातले सगळे घटक एकत्र मिळून अशा आपल्या मुलांचं काय करायचं, त्याची शिस्त कशी मांडून त्यांचं आयुष्य चांगलं होईल याच्यासाठी कसं काम करायचं, ह्या दृष्टिकोनातून ज्या ज्या लोकांना चांगलं चांगलं करता येईल त्यांनी त्यात सहभागी व्हावं असं एक कन्सेप्ट ओशोंनी मांडला होता. मला असं वाटतं की मेहुलाच्या पुस्तकांमध्ये जी काही कादंबऱ्यांची 3 खंड आहेत त्यातही अशा स्वरूपाची संकल्पना प्राचीन भारतात होती असं मांडलं आहे. इस्रायलमध्ये किबुत्झ नावाच्या व्यवस्थेत वेगवेगळे समाज घटक म्हणजे वेगवेगळी कुटुंब एकत्र राहून ती सगळी कुटुंब एकच आहेत अशा पद्धतीने व्यवसाय, मुलांना वाढवणं, सर्व समाजाला एकत्र ठेवणं अशा स्वरूपाच्या गोष्टी करतात. आधुनिक काळात विद्यार्थ्यांचे, मुलांचे जे प्रश्न, मानसिक प्रश्न सुरू झालेत, त्यांच्यावरचं प्रेशर सुरू झालं आहे ते लक्षात घेता अशा स्वरूपाचा वेगळा विचार करणं पुढची काळाची गरज आहे. म्हणजे जे पालक वेगवेगळ्या समजा सोसायट्यांमधले राहणारे लोक आहेत, ज्या लोकांना स्पोर्ट्समध्ये खूप चांगलं काही करता येतं, त्यांनी सगळ्या सोसायट्यांचीच मुलं ही आपली मुलं समजून स्पोर्ट्समधले ज्यांना चांगली रुची आहे, चांगली आवड आहे त्या मुलांबरोबर काम करावं, त्यांना शोधून त्यांचं फक्त स्पोर्ट्सचा विकास करावा त्यांच्यातल्या गुणांचा. ज्यांना वैज्ञानिक ओढ आहे, सायन्सची आवड आहे, ज्या पालकांना सायन्सबद्दल खूप चांगलं समजतं, खूप गती आहे, त्यांनी त्या दृष्टीने सगळ्या मुलांसाठी काम करावं, प्रयत्न करावेत. ज्यांना स्पेस सायन्समध्ये, काही लोकांना सोशल सायन्समध्ये, काही लोकांना फक्त फिलॉसॉफीमध्ये, तर हे विद्यार्थ्यांचं जे काही डायरेक्शन आहे ते योग्य पद्धतीने मुलांना योग्य दिशा देणं, आवडीच्या लोकांबरोबर ते आपले पालक आहेत सगळेच मिळून म्हणून एकत्र राहणं, एकत्र बोलणं आणि आपल्या समस्या एकमेकांशी चर्चा करून सोडवणं ही पुढच्या काळातली गरज आहे. काही माझे मानसोपचार तज्ज्ञ मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, जे लोकांशी, विद्यार्थ्यांशी बोलतात, विद्यार्थ्यांचे प्रश्न समजून घेतात आणि मैत्री ठेवून त्या विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी काम करतात. हा अप्रोच असेल तर आपल्या पुढच्या पिढ्यांचे प्रश्न, त्यांना होत असलेला त्रास आणि त्यातून त्यांना बाहेर पडायचा मार्ग या दृष्टिकोनातून खूप मोठं काम होणार आहे. मी आता महाराष्ट्रातल्या छोट्या 2 टायर 3 टायर सिटीजमध्ये पण पाहतो, सगळे शहरांची, महानगरांची प्रश्नांची जी काही जंत्री आहे ती त्या छोट्या शहरात, खेडेवाजा शहरांमध्ये सुरू झाली. या विषयांचा, प्रश्नांचा अभ्यास केला नाही तर पुढचा काळ आणखी कठीण होत जाईल. मला असं वाटतं की Baagisoch म्हणून वेगळा विचार करत असताना समाजच आपल्या मुलांचं पालक आहे. ज्याला ज्याला चांगलं कळतं त्यांनी ते ती मुलं आपली मुलं म्हणून समजून त्यांना मैत्रीपूर्ण पद्धतीने वागवून त्यांच्याशी चांगला व्यवहार करणं आणि त्यांना वाढण्यासाठी, विकसित होण्यासाठी मदत करणं हीच खरी काळाची गरज आहे.